नमस्कार, मी ॲडव्होकेट श्रीकांत घोडके, सातारा जिल्हा सुधारक सामाजिक विकास संस्था संस्थापक अध्यक्ष. मित्र हो, मी कराड नगर परिषद कराड नगराध्यक्ष पदाकरता अपक्ष उमेदवार अर्ज दाखल केलेला आहे. तसेच माझा वार्ड नंबर 12मध्ये देखील अपक्ष उमेदवारी अर्ज आहे. परंतु ह्या नगर परिषदेच्या इलेक्शनमध्ये आज रोजीचं वातावरण पाहता या ठिकाणी बारवाले, वाईनशॉपवाले, व्याजाचा धंदा करणारे, मटके, जुगार, गुंडगिरी, कॉन्ट्रॅक्टर अशी लोक पुढं येऊन प्रचारामध्ये अग्रेसर झालेली दिसत आहेत. मी अनेक वर्ष लोकांच्या अडीअडचणी व सामाजिक चळवळीमध्ये लोकांच्या पाठीशी उभं राहून बरेच प्रश्न सोडलेले आहेत. परंतु आजची परिस्थिती पाहता मला अतिशय खंत वाटतो की आपण ह्या सगळ्या गोष्टीला सामोरे जाऊ शकत नाही. त्यामुळं माझी सर्व कराड शहरातल्या मतदार बंधू भगिनींना कळकळीची व नम्रतेची विनंती की मला मतदान करू नये. तसेच चिन्ह, अपक्ष चिन्ह येण्याकरता शासनाने 25 तारीख ही नेमलेली आहे व तसं चिन्ह मला उपलब्ध झाल्यास ते चिन्ह घेऊन देखील मी ठामपणे ह्या प्रकारेच प्रचार करणार आहे की मला मतदान करू नये. धन्यवाद.